करणी करण्यासाठी किंवा तंत्र विद्येमार्फत एखाद्या व्यक्तिरेखेचं अहित करण्यासाठी सर्वात महत्त्वाचे असतात व्यक्तीच्या नावे सिद्ध केलेल्या या गाडल्या जातात किंवा ते गाठी मारून त्याच्यावरती त्या वस्तूवरती किंवा त्या बाहुलीवरती त्या असलेल्या व्यक्तिरेखेचा घराजवळ असेल, आसपास तुमच्या पडलेले असेल तर त्या वस्तूला पेटवून देणं हा सर्वोत्तम पर्याय मानला गेलेला आहे. एखाद्या नदीवरून पूल असेल, तलावावरनं पूल असेल, अशा वेळी रात्रीच्या वेळी प्रवास करताना थोडीशी सावधानता बाळगा. ओम सतनमो जयदेश गुरुजी कॉलेज बडे भाऊ दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरू मत्स्येंद्रनाथ साहब कॉलेज चैतन्य सिद्ध सद्गुरू शंभूज्योती गुरु गोरखनाथ बाबा कॉलेज अलख निरंजन आदेश. आपल्या सर्वांचे मी स्वागत करतो आजच्या या नवीन एपिसोडमध्ये. पहा, यापूर्वी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करणी असेल किंवा जादू, ज्याला आपण इंग्लिश वर्ड ब्लॅक मॅजिक म्हणतो किंवा टोणे टोटके म्हणतो, हे होऊ नये याच्यापासून सावधगिरी कशा रीतीने आपण बाळगली पाहिजे, याच्यापासून बचाव करण्याचे उपाय कोणते, यावरती आधारित असे यापूर्वीसुद्धा आपण एपिसोड केलेले आहेत. कालांतरामध्ये ज्याला म्हणून अपग्रेड होणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. त्याच अनुषंगाने आजच्या भागामध्ये जी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत त्या अनुषंगाने तुम्हाला सतर्कता तुमच्या अंगी राहावी किंवा समाजामध्ये आपण वावरत असताना ज्या अनुषंगाने करणी किंवा भानामती किंवा ज्याला चेटूक विद्या म्हणतात अशा पद्धतीचे जे प्रयोग हे सर्रासपणे केले जातात. एखाद्या चांगल्या व्यक्तीला चुकीच्या मार्गावरती आणण्याचं काम, चुकीच्या मार्गावरती ओढण्याचं काम असे या कुविद्येद्वारे केले जाते. तर याच्यापासून बचाव आपण कशा रीतीने केला पाहिजे किंवा कशा रीतीने आपण करू शकतो यावरती आधारित हा खास करून आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्णपणे पाहण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. करणी कशी केली जाते किंवा करणी करण्यामागे हेतू काय असतो यावरती जर आपण येणारच आहोत, परंतु मुळामध्ये करणी नामक जो प्रकार जो पुरातन काळापासून चालत आलेला आहे किंवा आपण सर्रासपणे आजपर्यंत ऐकलेला असेल की कोणीतरी एखाद्यावरती करणी केली. खऱ्या अर्थी जर विचार केला, ही करणी नामक जी क्रिया किंवा तांत्रिक क्रिया केली जाते ही महाभयंकर मानली गेलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की महाभयंकर हे मी इथे वर्णन का करत आहे? ही महाभयंकर त्यासाठी म्हणत आहे किंवा त्या लोकांसाठी म्हणत आहे की जे खास करून कोणत्याही देवी देवतांशी संलग्नित नसतील किंवा कोणत्याही देवी इष्ट आराध्याशी एखादा व्यक्तिरेखा कनेक्टेड नसेल. बरेच वेळा व्यक्तिरेखा समाजामध्ये जीवन जगत असताना या अनुषंगाने सरळ मार्गी चालत असतात की जे काय होतं आहे ते नशिबाच्या जोरावरती ते सोडून दिलेलं असतं किंवा आम्ही कोणाचं वाईट केलं नाही मग आमचं वाईट कधी होणार नाही किंवा आम्ही कोणाचं वाईट करत नाही मग आमचं वाईट का होते, अशा अनुषंगाने विचारसरणी असलेले व्यक्तिरेखा आपल्याला सर्रासपणे दिसतात. मुळामध्ये व्यक्तिरेखांची त्यात चूक नाही, कारण व्यक्तिगत जीवन जगत असताना एखाद्या व्यक्तिरेखा अशा या तंत्र किंवा अशा पद्धतीच्या या जे काही या गोष्टी केल्या जातात अशा विभागापासून साधारण किंवा सामान्य व्यक्तिरेखा हा निश्चितपणे दूर असतो. आणि मुळामध्ये त्याच्या आयुष्यामध्ये एखादा व्यक्तिरेखा येतो, त्या एखाद्या व्यक्तिरेखा चुकीच्या पद्धतीने अशी तंत्रक्रिया त्याच्यावरती त्याच्या परिवारावरती करतो, त्याचा किंवा त्याचा गंध त्या व्यक्तिरेखेला कळतही नाही.
आणि अचानकपणे एखाद्या व्यक्तिरेखेच्या आयुष्यामध्ये उलथापालथ व्हायला सुरुवात होते. अनेक ठिकाणी अनेक घर असे या केल्या जाणाऱ्या करणी किंवा जादू भानामतीमुळे उद्ध्वस्त झालेले आपल्याला पाहायला मिळतात. कितीतरी घरांचे घरपण अशा या केल्या जाणाऱ्या तांत्रिक क्रियेमुळे जाते, करणीसारखे या क्रियेमुळे जाते. अनेक ठिकाणी घरामध्ये विध्वंस होणे किंवा क्लॅशेस होणे किंवा संसार जो सुखी चाललेला आहे त्याची घडी विस्कटण्याचं कार्य हे करणीमार्फत केले जाते आणि करणी करणारे व्यक्तिरेखा करत असतात. आणि हे याच्यापासून मग बचाव कसा केला गेला पाहिजे? तुमचं भाग्य किंवा ज्याला आपण म्हणून नशीब चांगलं असेल तर एखादा इष्ट आराध्य देवतेमार्फत तुमच्या याच्यातनं सुटकासुद्धा होते. तशी बुद्धीच ते देवता देवी तुम्हाला देत असतात की समजा एखाद्या व्यक्तिरेखेने तुमच्यावरती किंवा तुमच्या परिवारावरती असं जर कोणता तंत्रप्रयोग केला असेल, करणीसारखा घाणेरडा तुच्छ दर्जाचा प्रयोग एखाद्या व्यक्तिरेखेने जर कोणी केला असेल तर त्याच्यातनं मुक्तता होण्यासाठी सुद्धा किंवा ज्याला आपण म्हणू त्यातनं जर तुम्ही बाहेर पडत असाल तर निश्चितपणे कुठेतरी तुमचं देव हे बलवत्तर आहे, नशीब हे बलवत्तर आहे म्हणून तुम्ही या घाणेरड्या प्रकारातनं बाहेर पडत असता. किंवा तुमच्या पाठीमागे जर एखाद्या चांगल्या गुरूंचा आशीर्वाद असेल, सत्पुरुषाचा आशीर्वाद असेल तर तुमचं घर तुम्ही अशा या करणीसारख्या महाभयानक पिढीपासनं सदैव लांब राहता किंवा त्यातनं तुम्ही बाहेर पडू शकता. तर सांगण्याचं तात्पर्य काय आहे की करणी करणारे व्यक्तिरेखा कोण असतात? मुळामध्ये जे आपल्या जवळचे किंवा ज्यांना आपली प्रगती बघवत नाही, खास करून हे आता विचार करायचं झालं तर आपले जे भावकीत असणारे व्यक्तिरेखा खास करून असे हे करणी करणारे प्रकार सर्रासपणे करत आलेले आहेत, करताना दिसतसुद्धा आहेत. आणि ज्याला आपण म्हणूया की भावकी नामक जे एक म्हण आहे की भीक नको परंतु कुत्रावर, म्हणजे ही गत वर्तमान काळामध्ये तर लागूच आहे, परंतु खऱ्या अर्थी पुरातन काळापासून या भावकी नामक संज्ञेलाच लागू झालेली आहे. त्यामुळे बाहेरचे व्यक्तिरेखा एक वेळ परवडतात थोडक्यामध्ये, परंतु जे आपले जवळचे व्यक्तिरेखा असतात, जे आपले पाहुणे असतात, ते इष्ट असतात, भावकीतले व्यक्तिरेखा असतात, यांनाच मुळामध्ये आपली प्रगती ही बघवत नसते. किंवा आपण जे आरती एखादा व्यक्तिरेखा पुढे जात असेल किंवा एखाद्या व्यक्तिरेखेचं घर पुढे जात असेल तर ही प्रगती या भावकीतल्या लोकांना बघवत नसते. मग याच्यातनं उत्पन्न होते ईर्ष्या, लालसा, याच्यातनं उत्पन्न होतो द्वेष, दंभ. आणि जर आपल्याला एखाद्या व्यक्तिरेखेचं समोरून अहित करता येत नसेल तर हे जवळपासचेच आपले असणारे लोक किंवा आपल्याच भावकीतले लोक हे आपलं अहित करण्यासाठी, वाईट करण्यासाठी मार्ग निवडतात. तो मार्ग म्हणजे असतो करणी. आता करणी करण्याचे प्रकार कसे असतात ते तुम्ही मुळामध्ये समजून घ्या. पहा, प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या त्या विभागानुसार, ज्या त्या प्रथेनुसार हे प्रकार बदलतात. प्रकार जरी बदलत असेल, मंत्र जरी बदलत असेल, परंतु त्याचे मुख्य निष्कर्ष किंवा त्यांचा मुख्य हेतू हा एवढाच असतो की एखाद्या व्यक्तिरेखेचं अहित करायचं आहे, एखाद्या घराचं आपल्याला अहित करायचं आहे. भारतामध्ये सुद्धा विचार केला तर भारतातल्या प्रत्येक भागामध्ये प्रांतनिहाय थोडक्यामध्ये याचे प्रकार किंवा तुच्छ प्रणालीतले देवी देवता, मग भूत असेल, प्रेत असेल, यांच्याद्वारे हे प्रकार सर्रासपणे करताना आजपर्यंत आपण पाहिलेले आहेत किंवा आपण ऐकूनसुद्धा आहोत. उत्तर भारतामध्ये प्रथा वेगळी आहे, साऊथ इंडियामध्ये प्रथा वेगळी राहते, नॉर्थ आणि वेस्ट इंडियामध्ये सुद्धा या सर्व प्रथा वेगवेगळ्या भागानुसार बदलतात. परंतु हा शब्द जरी बदलत असेल करणी नामक, परंतु त्याच्यापासून उत्पन्न होणारे जे दोष आहेत ते मात्र बदलत नाहीत. इव्हन थोडक्यामध्ये विचार केला तर ह्याचा एकमात्र उद्देश एवढाच आहे, एखाद्या व्यक्तिरेखेला आपल्याला हानी पोहोचवणे किंवा त्याचं अहित करणे. आता करणी करतात कशी हे समजून घेण्यापूर्वी आपण तुम्हाला याच्यातनं जागृत करणं हा मुख्य हेतू आमचा राहिलेला आहे. मग याचे प्रकार कशा पद्धतीने असतात ते आता तुम्ही समजून घ्या. मुळामध्ये करणी जी केली जाते ही देवी आणि देवता यांच्या थ्रू केली जात नाही, हे सर्वप्रथम तुम्ही आधी समजून घ्या. करणी केली कोणाद्वारे जाते किंवा करणी कोणाच्या मार्फत केली जाते? मुख्यत्वे जे प्रेत असतात, आत्मे असतात किंवा जे प्रेत आत्मे तांत्रिकांनी वशीभूत केलेले असतात किंवा ज्याच्यामध्ये तांत्रिक विद्या किंवा ज्याला आपण म्हणू दक्षिण मार्गी विद्या असते त्याच्यामार्फतसुद्धा केले जातात, ज्याच्यामध्ये स्मशान विद्यासुद्धा वापरली जाते. प्रत्येक कुळानुसार, प्रत्येक तंत्रानुसार काही निम्न कोटीचे देवी देवता असतात, ज्यांना देवी देवता ही प्रणाली किंवा कॅटेगरी मुळामध्ये नसतेच, परंतु काळाच्या ओघामध्ये त्यांना देवी आणि देवता असे नाव पडलेले असतात, ज्यांचं अस्तित्व म्हणा हे निम्न स्तरावरती असलेले देवी देवता यांच्यामध्ये गणले जातं. तर अशा या देवी देवतांपासून सुद्धा करणी किंवा भानवतीचे प्रकार हे केलेले आपल्याला दिसतात. आता प्रत्येक भागानुसार, प्रत्येक विभागानुसार ही करण्याची प्रथा ही वेगवेगळी आहे. आता याच्यामध्ये प्रकार कशा रीतीने असतात की करणी कशाद्वारे केली जाते? मुळामध्ये पहा, करणी करण्यासाठी किंवा तंत्र विद्येमार्फत एखाद्या व्यक्तिरेखेचं अहित करण्यासाठी सर्वात महत्त्वाचे असतात तो व्यक्तिरेखा वापरत असलेल्या वस्तू, ज्याच्यावरती त्यांना अंमल करायचा असतो की ज्याच्यावरती त्यांना ते वशीभूत करायचे असते. मग याच्यामध्ये व्यक्तिरेखा घालत असलेले कपडे असू शकतात, व्यक्तिरेखेचा केस असू शकतो, व्यक्तिरेखा वापरत असलेली चप्पल याच्यामध्ये असू शकतात, इवन नखेसुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड असू शकतात, इवन व्यक्तिरेखेला अत्तराद्वारे सुद्धा करणी करण्याचे प्रकार हे घडलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर यातील वस्तू किंवा यापैकी कोणतीच जर वस्तू समजा त्या तांत्रिकाला मिळाली नाही तर एखाद्या व्यक्तिरेखेच्या फोटोवरनं सुद्धा सर्रासपणे तंत्रविभागामध्ये करणी हा प्रकार केला जातो. तंत्र करताना, करणी करताना खास करून या ज्या प्राप्त झालेल्या वस्तू असतात ज्याच्यावरती एखाद्या व्यक्तिरेखेवरती करणी किंवा ज्याला आपण टोटका काळी जादू हे करायचे असते, तर या वस्तूंवरती स्मशानामध्ये बसून एक ठराविक संख्येमध्ये जप केला जातो. एका विशिष्ट मंत्राद्वारे त्या वस्तू अभिमंत्रितसुद्धा केले जातात आणि त्याच्यानंतर एखादा पुरचुंडीमध्ये त्याला गाठी मारत त्याच्यामध्ये सुद्धा काही विशिष्ट मंत्र असतात, काही वस्तू असतात, त्याच्यावरती त्या टाकून ते गाठी मारून थोडक्यामध्ये ते गाठोडे एखाद्या व्यक्तिरेखेच्या नावाने सिद्ध केले जाते आणि ते पुरले जाते, ते सुद्धा स्मशानाच्याच एरियामध्ये किंवा त्या ठिकाणी असलेल्या झाडांमध्येच. हे करत असताना त्या वस्तूंना किंवा जे प्रेत किंवा जे आत्मा त्याच्यावरती सोडायचा असेल किंवा त्याच्यामार्फत एखादं करणीचं कार्य तो तांत्रिक करत असेल, एखादा व्यक्तिरेखा करत असेल, तर ते वस्तू हे ज्यावेळेस अभिमंत्रित केले जातात त्या व्यक्तीच्या नावाने किंवा त्या व्यक्तीच्या वापरलेल्या, तर ज्या अनुषंगाने ते दुष्ट शक्ती किंवा दुष्ट प्रेत आत्मा त्या व्यक्तिरेखेवरती सोडला जातो, ती बांधी केली जाते, त्यावेळेस त्या वस्तूंना किंवा त्या मंत्राद्वारे संपूर्ण असलेल्या अभिमंत्रित कार्याला एक वेळ दिला जातो.
तो वेळ यासाठी दिला जातो की किती वेळेमध्ये एखाद्या व्यक्तिरेखेचं अहित करायचं आहे हे तिथे नमूद केलं जातं. इवन त्या प्रेतात्म्यांना किंवा भूतांना, त्या आत्म्यांना सांगितलं जातं आहे की एक टाईम लॉग याच्यामध्ये सेट केला जातो. याच्यामध्ये 1 वर्ष, 1.25 वर्ष, 3 वर्ष किंवा 10 वर्षाचा टाईम लॉग याच्यामध्ये सेट केलेला असतो. सेट केला सेन्स तो ठरवला गेलेला असतो. या वेळेमध्ये एखाद्या व्यक्तिरेखेचा अमुक अमुक वाईट किंवा अहित होण्यासाठी त्याच्यामध्ये मंत्रोपचार हा केला जातो किंवा त्याच्यामध्ये किलित ह्या सर्व गोष्टी केल्या जातात. याच्यानंतर हे ज्यावेळेस गाठोडे असेल किंवा हे जे फोटोद्वारे केलेले जे क्रिया असतात हे त्या जागेमध्ये गाडल्या तरी जातात किंवा झाडावरती ठोकल्या तरी जातात किंवा त्याला गाठी मारून त्याला ते थोडक्यामध्ये त्याच वस्तू त्या राहत असलेल्या घराच्या विभागामध्ये आणून टाकण्याचा प्रकार करणीमध्ये खास करून केला जातो, जेणेकरून काही करून त्या व्यक्तीचा स्पर्श त्या वस्तूंना झाला पाहिजे. अदरवाईज जर स्पर्श नसेल तर त्या वस्तू त्या नावे व्यक्तीच्या नावे सिद्ध केलेल्या या गाडल्या जातात किंवा ते गाठी मारून त्याच्यावरती सांगितल्या पद्धतीने ह्या सर्व गोष्टी केलेल्या सिद्ध मानल्या जातात. Then after खऱ्या अर्थी हा खेळ सुरू होतो एक ठराविक वेळेमध्ये. जो टाईम किंवा ज्याला आपण म्हणू वेळ नमूद याच्यामध्ये करून दिले गेलेले असते या तंत्र विभागामध्ये, तर त्या विभागापासून थोडक्यामध्ये त्या वेळेपासून दिलेल्या वेळेच्या आतमध्ये म्हणजे 1.25 वर्ष असेल, 3 वर्ष असेल किंवा 10 वर्ष असेल, या टाईम पिरियडमध्ये त्या व्यक्तिरेखेचं थोडक्यामध्ये दुर्गती होण्यासाठी प्रारंभ होतो. म्हणजे step by step, step by step प्रत्येक ठिकाणी अडचण येणे किंवा घरामध्ये कोणत्याही पद्धतीचे क्लॅशेस असेल किंवा काम न बनणे, चुकीचा मार्ग निवडला जाणे, चुकीच्या मार्गाला लागणे, चुकीच्या संगतीला लागणे, या सर्व गोष्टी थोडक्यामध्ये अधोगतीला नेण्याचं कार्य या करणीमध्ये ह्या सर्व टाईम पिरियडमध्ये निश्चितपणे होताना दिसतात. खास करून याच्यामध्ये आणखीन एक तंत्राचा प्रकार जो सर्रासपणे वापरला जातो, ज्याला आपण म्हणूयात की बाहुलीचं जे तंत्र केलं जातं, ज्याच्यामध्ये एखादी सिद्ध बाहुली, त्याच्यामध्ये जे काही वस्तू वापरल्या जातात, काही लाकूड किंवा ज्याला आपण म्हणू विशिष्ट पद्धतीचे, आता इतर गोष्टी यांचं इथे मी इनडायरेक्टली काही गोष्टी बोलत नाही, कारण चॅनलच्या माध्यमातून ही माहिती फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवणं हा मुख्य हेतू आमचा आहे. परंतु बाहुली तयार करताना सुद्धा ती विशिष्ट एखाद्या मुहूर्तावरती केली जाते, त्याच्यामध्ये काही सामुग्रीसुद्धा भरली जाते त्या बाहुलीमध्ये. ज्या व्यक्तिरेखेच्या नावाने ती बाहुली सिद्ध करायची आहे त्या बाहुलीमध्ये काही सामुग्री विशिष्ट पद्धतीने प्रणाली भरली जाते. Then after त्या वस्तूवरती किंवा त्या बाहुलीवरती त्या असलेल्या व्यक्तिरेखेचा वापरत असलेला कोणताही कपडा असेल तो त्या बाहुलीवरती गुंडाळला जातो. जर कपडा नाही मिळाला तर डोक्याचे केस त्याच्यावरती गुंडाळले जातात. यातील काही नाही मिळालं तर काळे उडीद हे त्या बाहुलीवरती सिद्ध करून काळा कोळसा हा स्मशानावरच्या एका प्रेतावरती सिद्ध करून त्या बाहुलीमध्ये भरला जातो, तो भरला जातो, तो सुद्धा त्या एखाद्या व्यक्तिरेखेच्या नावाने सिद्ध केलेला असतो. तो अभिमंत्रित केलेला असतो करणीतल्या किंवा काळ्या जादूच्या मांत्रिक विद्येद्वारे. आणि then after ही बाहुली तयार केल्याच्या नंतर अमुक पद्धतीने ती बाहुली ज्या ज्या ठिकाणी ज्याला आपण म्हणू सुई टोचवणे हे प्रकार केले जातात किंवा त्याला साखळीने बांधणे किंवा काटेरी असलेल्या एखाद्या तारेने बांधणे हे प्रकार त्या बाहुलीवरती त्या व्यक्तीच्या नावाने केले जातात, जेणेकरून जे प्रकार आपण पाहतो की एखाद्या व्यक्तिरेखेची बांधी झाली किंवा अचानकपणे सुई टोचल्यासारखे होणे किंवा अचानकपणे विशिष्ट एखादा पार्ट ज्या ज्या ठिकाणी तुम्ही सुई त्या बाहुलीला टोचवाल, छाती असेल, पोट असेल, पाठ असेल, कंबर असेल, पाय असेल, त्या त्या ठिकाणी त्या व्यक्तिरेखेला पीडा उत्पन्न होते. अशा पद्धतीचं सुद्धा जालिम तंत्र या बाहुलीच्या विद्येद्वारे किंवा ज्याला आपण चेटूक विद्या म्हणूयात याच्यामध्ये हे केले जाते. आणि हे तंत्र काही फक्त भारतापुरतंच मर्यादित नाही आहे. तुम्ही गुगलला जरी सर्च केलं तर तुम्हाला वुडू डॉल नामक तंत्र हे तुम्हाला पाहायला मिळेल. हे वुडू डॉल नामक तंत्र हे फॉरेन कंट्रीमध्ये सुद्धा पाहायला मिळतं. इवन आफ्रिकन, नायजेरियन जे कंट्रीज आहेत तिथे सुद्धा हे वुडू तंत्र खूप मोठ्या प्रमाणावरती वर्तमान स्थितीमध्ये सुद्धा ज्वाज्वल्य स्वरूपामध्ये केलं जातात. इवन त्यांच्या ठिकाणी जे मार्केट भरतात त्याच्यामध्ये खास करून तंत्राशी रिगार्डिंग असलेले मार्केटसुद्धा आपल्याला वेस्टर्न कंट्रीमध्ये पाहायला मिळतील. त्यामुळे सांगण्याची जी पद्धती आहे की तंत्र हे कोणत्या विभागातनं होत असेल, कोणत्या प्रकारात होत असेल, कोणत्या अनुशासित लोकांकडनं होत असेल हे कोणी सांगू शकणार नाही. परंतु एक मात्र निश्चित आहे की तंत्राचे प्रकार अनेक पद्धतीने जरी पडत असेल किंवा तंत्र वेगवेगळ्या मार्गातनं जरी कोणी करत असेल, परंतु ते तंत्र याचा एकमात्र उद्देश एवढाच असणार आहे की अहित करणे. त्यामुळे आपल्याला या सर्व गोष्टींपासून बचाव स्वतःचा करण्यासाठी काही प्रिकॉशन्स हे घ्यावे लागत असतात. त्याचबरोबर काही ठिकाणी तंत्राची क्रिया करत असताना किंवा ज्याला म्हणून खास करून स्मशान तंत्र जे केलं जातं यामध्ये काही तांदूळ असेल, काळी उडीद असेल किंवा मीठ असेल, कोळसा असेल, अशा काही गोष्टी या तंत्र स्वरूपामध्ये एका चितेपाशी बसून सिद्ध केले जातात आणि ज्या व्यक्तिरेखेवरती तंत्र करायचं आहे त्या व्यक्तिरेखेवरती त्या वस्तू टाकल्या जातात. अदरवाईज तो व्यक्तिरेखा जिथे राहत असेल तिथे त्या सोडून दिल्या जातात. म्हणजे तंत्राची आपण ज्याला म्हणू की पावर ही कोणत्या पद्धतीने एखाद्या व्यक्तिरेखा एखाद्याच्या मागे लावेल याला कोणीही चॅलेंज करू शकत नाही. त्याचबरोबर एखाद्या नारळावरती सुद्धा तंत्र करण्याची प्रथा प्रणाली ही खूप जुनी आणि पारंपरिक आहे. एखाद्या नारळावरती त्या व्यक्तिरेखेच्या नावाने सिद्ध करून नारळावरती सुद्धा तंत्र हे निश्चितपणे करता येते. त्यामुळे या सर्व गोष्टींची वाचत असताना किंवा या सर्व गोष्टी आपण या सर्वांपासून आपण प्रिकॉशन किंवा सुरक्षा घेत असताना खास करून जे जवळचे व्यक्तिरेखा आहेत, भावकीमधील व्यक्तिरेखा आहेत किंवा ज्यांच्याशी वैमनस्य आहे, पैसा, प्रेस्टीज, पॉवर अशा ठिकाणचे विषय जिथे अडकलेले आहेत, ज्या ठिकाणी इझिली एखाद्या व्यक्तिरेखेचं अहित करता येत नाही, तर असे हा मागच्या दारातनं त्याचं अहित करायचं प्रमाण किंवा प्रकार या तंत्रशाखेमध्ये किंवा ज्याला आपण म्हणू करणी, काळी जादू करणी याच्यामध्ये एखादा व्यक्तिरेखा तांत्रिकाला धरून हा निश्चितपणे करू शकतो. आणि तुम्हाला ऐकून हे विशेष वाटेल की इवन आम्ही स्वतःसुद्धा आमच्या वैयक्तिक लाईफमध्ये अशा बऱ्याचशा केसेस हँडल केले आहेत, पाहिलेले सुद्धा आहेत की अनेक वेल एज्युकेटेड लोकंसुद्धा या तंत्रशाखेशी जुडले गेलेले आहेत. इवन मोठमोठ्या घरातील व्यक्तिरेखा किंवा ज्याला आपण म्हणू की हाय प्रोफाईल व्यक्तिरेखासुद्धा अशा या तंत्रशाखेशी खूप जवळून किंवा ज्याला आपण म्हणू खूप जवळच्या माध्यमातून जुडले गेलेले सुद्धा आम्ही स्वतः वैयक्तिकरित्या पाहिले गेलेले आहेत. त्यामुळे असं म्हणता येणार नाही की तंत्र करणारा व्यक्तिरेखा की फक्त हे प्रथा जी आहे की फक्त आपण ऐकतच आलेलो आहोत किंवा कोणीतरी असेच केलेले असेल, आम्ही आजपर्यंत ऐकलेलं आहे, मोठे लोक असे करतात का, किंवा ज्याला आपण म्हणू की हाय प्रोफाईल ठिकाणी आम्ही तर असं कधी ऐकत नाही, असं नाही आहे. इव्हन तुम्ही बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये सुद्धा पाहिलं तर अनेक तुम्हाला किस्से किंवा प्रॅक्टिकली तुम्हाला पाहायला मिळेल गुगलला किंवा यूट्यूबला सुद्धा की बॉलिवूडमध्ये सुद्धा हे प्रकार हिरो आणि हिरोईनमध्ये सुद्धा तंत्र करण्याचं हे खूप मोठा आणि जुनं आहे. त्यामुळे सांगण्याचं तात्पर्य हे तंत्र करणारे व्यक्तिरेखा हे यकीन माना हे कुणी ह्या 2-4 महिन्यात तुमच्याजवळ आलेले, वर्षभरात जवळ आलेले हे व्यक्तिरेखा कधीही तंत्र करणार नसतात. त्यांचा तुमचा संबंध जेवढा जुना असेल, जेवढा वैयक्तिक संबंध एखाद्या व्यक्तिरेखेचा असेल, तेच व्यक्तिरेखा या तंत्रशाखेशी तुमचं हित करायचं सामर्थ्य मॅक्झिमम किंवा जास्त प्रमाणामध्ये हे ठेवतात. मग आता तंत्रक्रियेमध्ये आपल्याला सावध कसं राहायचं आहे ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. सावधगिरी बाळगताना मित्र म्हणेल, प्रथम तुम्ही जितके अनोळखी व्यक्ती आहे त्या अनोळखी व्यक्तीपासून अनोळखी वस्तू घेताना सावधानता बाळगा. अनोळखी व्यक्तीपासून अनोळखी वस्तू घेणं प्रथम तर कटाक्षाने तुम्ही टाळलं पाहिजे. आता या वस्तू कोणत्याही असू शकतात, प्रसादाच्या रूपात असू शकतील, नारळाच्या रूपात असू शकतात, ज्याला इत्र किंवा अत्तर म्हणतात त्याच्या स्वरूपामध्ये असू शकतात, एखादी भेट असेल, रुमाल असेल, पंचा असेल त्याच्या स्वरूपामध्ये असू शकतात. जेवढ्या अनोळखी व्यक्ती तुम्हाला भेट स्वरूपामध्ये कोणतीही गोष्ट देत असेल तर निश्चितपणे तिथे सावधानता बाळगणे आपलं परम कर्तव्य असणार आहे. सेकंड पॉईंट होतं की स्वतःच्या वस्तू ज्या आपल्या स्वतःच्या वापरात असतील ते कधीही इतरांना देऊ नका. इतरांना वापरण्यासाठी कधीही त्या वस्तू देऊ नका. खास करून जे आपले अंतर्वस्त्र असतात हे इनडायरेक्टली जर कधी गायब होत असेल तर गायब झाल्यानंतर यकीन म्हणा अशा वेळी 90% अँड अबोव्ह खूप लवकर, ज्याला आपण म्हणू जालिम तंत्र जे होते ते अंतर्वस्त्रावरती सुद्धा होते. त्यामुळे स्वतःचे अंतर्वस्त्र असेल किंवा जे परिधान करत असलेले कपडे असले कधीसुद्धा कोणाच्या हाती इझिली लागणार नाही, खास करून अशा लोकांच्या याचं प्रिकॉशन घेणं तितकंच आपलं महत्त्वाचं आहे. Then after तुम्ही वापरत असलेली चपल्या असेल, तुम्ही वापरत असलेला कंगवा असेल, अनेक ठिकाणी इवन काही केस मी असे स्वतः पाहिलेले आहेत की एखाद्या घरामध्ये एखादी काम करणाऱ्या व्यक्तिरेखेने तंत्र केलेले आहे घरामध्ये काम करणं त्यांच्या मालकांवरती, असे सुद्धा काही घटना आम्ही वैयक्तिकरित्या पाहिलेल्या आहेत. हे तंत्र त्यांनी ज्या कंगव्याने आपण केस विंचरतो त्या कंगव्याला जे केससुद्धा लागलेले असतात त्या नेलेल्या कंगव्यावरती इवन ते जे केस कंगव्याला चिटकतात त्याच्यावरती सुद्धा तंत्र केलेले उदाहरण आम्ही स्वतः वैयक्तिकरित्या पाहिलेले आहेत. त्यामुळे जे कंगवे आहेत, खास करून केस आहेत, त्यांच्यावरती स्वतंत्र हे पॉवरफुल पद्धतीने केलं जातं. त्यामुळे केस असेल, नख असेल, हे आपले ज्या वस्तू राहतात ते खास करून यांच्यापासून इतर चुकीच्या लोकांच्या हाती लागणार नाही, हे सुद्धा प्रिकॉशन घेणं आपलं कर्तव्य आहे. खाण्याच्या माध्यमातून केलं जाणारं तंत्र, अनोळखी ठिकाणी खाताना इवन परग्रह अन्न वर्ज्य करा हे तर मी प्रथम चरणापासून सांगत आलेलो आहे. परंतु हे पण तितकंच सत्य आहे की आपण इनडायरेक्टलीपणे म्हणा की बाहेरच्या ठिकाणी जाऊन खाणं बंद हे इझिली करू शकत नाही. परंतु परग्रह अन्न वर्ज्य करता किंवा परग्रह अन्न आपण ज्यावेळेस ग्रहण करत असेल, एखाद्या अनोळखी ठिकाणी आपण ते अन्न ग्रहण करत असेल तर त्या अन्नामार्फतसुद्धा तंत्रक्रिया ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये सफल होतात. मोहिनी वशीकरण असेल किंवा कोणत्या पद्धतीची मोहिनी विद्यासुद्धा घातली जाते, खाण्यामार्फतच घातली जाते. इवन इत्र किंवा अत्तरमार्फतसुद्धा ह्या विद्या घातल्या जातात, सुपारीमार्फतसुद्धा ह्या विद्या, लवंग असेल, विलायची असेल याच्यामार्फतसुद्धा या विद्या घातल्या जातात. त्यामुळे लवंग, इलायची किंवा सुपारी किंवा खास करून इत्र ज्याला आपण अत्तर म्हणूया ते सुद्धा इतर लोकांकडनं जर कोणी तुमच्याकडे येऊन देत असेल तर त्याच्यापासून सुद्धा सावधानता निश्चितपणे तुम्ही बाळगा.
बरेच वेळा आणखीन एक प्रकार याच्यामध्ये मी खास करून नमूद करू इच्छितो की एखादा समजा व्यक्तिरेखा तुमच्या समोरनं 2-3 वेळा जर समजा रुमाल हा शिंपडत असेल किंवा 2-3 वेळा रुमाल हा झटकत जर असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही यकीन म्हणा तंत्र हे निश्चितपणे आहे. रुमाल 2 ते 3 वेळा जर व्यक्तिरेखा एखाद्या व्यक्तिरेखेसमोरून झटकत असेल, त्याच्या चेहऱ्यासमोर झटकत असेल तर तो व्यक्तिरेखा तुम्हाला ऐकून हे विशेष वाटेल की त्या व्यक्तिरेखेच्या पाठीमागे निघून गेलेलाही कळणार नाही. एवढे पॉवरफुल तंत्र हे रुमालावरती सुद्धा केलं जातं. इव्हन त्याच्यावरती जे काही जाल लावलेला असतो हा त्यामुळे थोडक्यामध्ये आता जास्त काही न बोलता की समोर एखादा व्यक्तिरेखा रुमाल जरी झटकत असेल तर त्यापासून सावध राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो एखादा नारळ पडलेला आहे, लिंबू पडलेला आहे किंवा कोळसा पडलेला असेल तर असे जे काही उतारे पडलेले असतात त्याला इनडायरेक्टली एखादा व्यक्तिरेखा पायाने ढकलून देतो, हाताने ढकलून देण्याचा प्रयत्न करतो, काठी घेऊन ढकलून देण्याचा प्रयत्न करतो. ते ढकलण्याचा प्रयत्न करणे मुळामध्ये खूप मोठी चूक आहे. ज्यावेळेस अशी एखादी वस्तू तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला डाऊट येत असेल की तुमच्यावरती कोणी असं काही केलेलं आहे, वस्तू टाकलेली आहे, घराजवळ असेल, आसपास तुमच्या पडलेली असेल तर त्या वस्तूला पेटवून देणं हा सर्वोत्तम पर्याय मानला गेलेला आहे. त्या असलेल्या वस्तूला कधीही हात लावू नये. ती वस्तू इनडायरेक्टली तुम्ही पेटवून देऊ शकता, परंतु हात हे लावण्याचे त्याला प्रयत्न कदापि करू नये. अशा या वस्तू निश्चितपणे कुठे ना कुठे नेऊन त्या तंत्रविद्या करून त्या सिद्ध करून तुम्ही त्याचा स्पर्श होण्यासाठीच तुमच्या एरियामध्ये तुमच्याजवळ आसपास टाकले गेलेले असतात. त्यामुळे या वस्तूंपासून सावध राहण्याचा प्रयत्न करा. आणि या वस्तू इनडायरेक्टली जर कुठे तुम्हाला आसपास तुमच्या घरापाशी, दुकानापाशी, तुमच्या सभोवतालच्या एरियात जर तुम्हाला सापडत असेल, ज्या एरियामध्ये आणि या वस्तू पडणार कुठे आहेत, ज्या ठिकाणी तुमचा रहदारीचा एरिया आहे, ज्या ठिकाणी त्या वस्तू तुम्ही इझिली स्पर्श करू शकाल किंवा त्याचा टच तुम्हाला होऊ शकेल. बऱ्याच केसमध्ये मी वैयक्तिक असं पाहिलेलं आहे की एखाद्या व्यक्तिरेखेच्या घराच्या बाहेर जे जिना आहे, म्हणजे दरवाजा उघडल्यानंतर पहिल्या पायरीवरती अशी वस्तू ठेवण्यासुद्धा व्यक्तिरेखा अशा थोडक्यामध्ये ज्याला म्हणू घटनेला क्रम देऊ शकतात. त्यामुळे इझिली ज्याचा टच तुम्हाला होऊ शकेल अशा ठिकाणीच त्या वस्तू तुमच्या येण्या जाण्याच्या मार्गात अशी व्यक्तिरेखा ठेवू शकतात. त्यामुळे वस्तू जर दिसल्या याला टच न करता डायरेक्टली याला पेटवून देणं सर्वात बेस्ट पर्याय याच्यामध्ये मित्र म्हणेल. Then after अनेक ठिकाणी पाहतो की जे ब्रिज असतात, खास करून जे पूल असतात, एखाद्या नदीवरून पूल असेल, तलावावरनं पूल असेल, अशा वेळी रात्रीच्या वेळी प्रवास करताना थोडीशी सावधानता बाळगा. तुमच्यापाशी जर कवच एखादं सिद्ध नसेल, देवी देवता सिद्ध नसेल तर कोणतीही रिस्क अशा खास करून जाणारे जे ब्रिज असतात, पूल असतात याच्यावरती कदापि घेऊ नये. खास करून शनिवारची रात्र असेल किंवा अमावस्येची रात्र असेल, मध्यरात्रीचा प्रवास असेल किंवा सफर असेल किंवा भर दुपारी, अशा पद्धतीचे जेवढे ब्रिजेस असतात, पूल असतात, याच्यावरती निश्चितपणे कुठे ना कुठे घटना या घडलेल्या असतात. आणि एक पिरियड किंवा ज्याला आपण म्हणू एक टाईम स्लॉट असतो, त्याच्यामध्ये जे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी जे घडतात किंवा जे आत्मे असतात ते त्या पिरियडमध्ये जास्तीत जास्त हे ॲक्टिवेट असतात. त्यामुळे तुम्हाला पछाडण्याचं प्रमाण मॅक्झिमम अशा ठिकाणी होते. इव्हन तुम्ही जेवढे ॲक्सिडेंटसुद्धा पाहत असाल, ब्रिजवरती ॲक्सिडेंट होण्याचे प्रमाणसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये जास्त दिसेल. त्यामुळे अशा वेळीसुद्धा सावधानता बाळगणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. यापुढील प्रकार जर म्हटला तर हा सर्रासपणे किंवा सामान्यपणे सहजगत्या पाहायला मिळतो. तो प्रकार आहे की ज्यावेळेस एखाद्या व्यक्तिरेखा मटणाची पिशवी घेऊन रात्रीच्या वेळी निर्जन स्थळावरनं ये जा करत असेल, अंधारे असलेल्या जागेतनं ती मटणाची पिशवी घेऊन समजा एखादा व्यक्तिरेखा जात असेल, एखाद्या ब्रिजवरनं जात असेल, तर तुम्ही थोडक्यामध्ये मी तर म्हणेल की तुम्ही अशा या निकृष्ट असलेल्या निगेटिव्ह असलेल्या शक्तींना तुमच्या जवळ बोलवण्यासाठी एक साधनच घेऊन जातात. त्यामुळे खास करून जे नॉनव्हेज खाणारे व्यक्तिरेखा आहेत त्यांनी नॉनव्हेज भले ते हॉटेलचं असेल किंवा तुम्ही डायरेक्टली कोणत्याही दुकानातनं घेऊन जात असाल तर ते नॉनव्हेज हे अनोळखी रस्त्याने, शांतता असलेल्या रस्त्याने किंवा ज्याला आपण म्हणू ज्या ठिकाणी रहस्यमय घटना घडलेल्या आहेत अशा ठिकाणचे ब्रिज, पूल अशा ठिकाणातनं असे नॉनव्हेज पिशवी घेऊन जाणे किंवा ते जवळ बाळगून घेऊन जाणे हे कटाक्षाने टाळण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. आणि यकीन माना अनेक ठिकाणी घटना ह्या नॉनव्हेज म्हणा किंवा इतर घटना किंवा गोष्टी ह्या खूप लवकर ॲक्टिवेट होतात हे तुमच्याजवळ असलेल्या काही वस्तूंमुळे. त्यामुळे ह्या गोष्टीपासून खास करून लांब राहण्याचा आवश्यकपणे प्रयत्न रात्रीच्या आणि अशा अमावस्या पौर्णिमासारख्या रात्रीपासून तर आवश्यकपणे कराच करा. यानंतर आणखीन एक प्रिकॉशन म्हणजे अपवित्र अवस्थेमध्ये रात्रीच्या प्रहरामध्ये कचरा कुंडी असेल किंवा ज्या ठिकाणी स्मशानी जागा असेल अशा ठिकाणातून प्रवास करणे, चालत जाणे किंवा ज्याला आपण म्हणू की ज्या ठिकाणी असे रस्ते आहेत ज्याला आपण सामसूम रस्ते म्हणतो किंवा 2-3 रस्ते एकत्र आलेले आहेत असे रस्ते असतात, एखादे जीर्ण झालेले झाड असते, अशा ठिकाणातनं जाणं सहसा अपवित्र अवस्थेमध्ये निश्चितपणे टाळा. अपवित्र अवस्थेमध्ये खूप लवकर अशा निगेटिव्ह एनर्जी किंवा एंटिटीज या चिटकतात किंवा त्या व्यक्तिरेखेवरती त्या त्यांचा हल हे हासिल करतात, थोडक्यामध्ये ते प्रभुत्व मिळवतात. त्यामुळे हे सुद्धा आपण प्रिकॉशन घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. प्रिकॉशनमध्ये आणखीन एक मी प्रिकॉशन म्हणण्यापेक्षा अशी माहिती याच्यामध्ये आणखीन एक ॲड मी यात करू इच्छितो की पहा, ज्या अननोन ठिकाणी किंवा रात्रीच्या कालखंडामध्ये खास करून जिथे चिंचेचे झाड आहे, आंब्याचे झाड आहे किंवा आंब्याची बाग आहे, अशा ठिकाणी जिथून रस्ता जात असेल, पायवाट असेल किंवा मुख्य रस्ता असेल, परंतु मोठ्या रस्त्यावरती किंवा पायवाटेवरती जर एखादं जुनं आणि विस्तीर्ण किंवा जीर्ण असं जर झाड असेल, चिंचाचं असेल खास करून किंवा आंब्याचं असेल, तर अशा झाडावरती एक निश्चितपणे मी तुम्हाला सांगू इच्छितो की खवीस नामक प्रकार किंवा ज्याला आपण म्हणू खवीस नामक भूत त्या झाडावरती बसलेले असते. आता तुम्ही म्हणाल हे खवीस प्रकार काय आहे किंवा याच्यातनं आम्ही माहिती ऐकली असेल किंवा बरेच व्यक्ती काही नावच प्रथम ऐकत असेल, सांगण्याचं तात्पर्य काय आहे ना ते आधी समजून घ्या. जेवढे मोठे रस्ते असतात किंवा पायवाट असते किंवा छोटा रस्ता असेल, परंतु तिथे जर एखादं झाड असेल, चिंचेचं खास करून आंब्याचं, दोन्हीपैकी एक, त्या झाडावरती खवीस नामक दैत्याचा वास हा निश्चितपणे असतो. आणि याचे एकमात्र कार्य असं आहे की चालत्या व्यक्तिरेखेला त्या रस्त्यावरनं जाणाऱ्या वाहका असेल किंवा एखादा व्यक्ती असेल त्याला चकवा देणं, हे कार्य तो खवीस नामक शक्ती त्या झाडावरती बसलेली निश्चितपणे करते. त्यामुळे तुम्ही जेवढे चकवा लागणे हे जे प्रकार जर पाहिले असेल किंवा पाहत असेल किंवा ऐकले असेल तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी चकवे बसतात, ज्या रस्त्यावर चकवे बसतात तिथे सुद्धा तुम्हाला एक मोठे झाड असलेलं निश्चितपणे आढळेलच आढळेल. त्यामुळे हे सुद्धा आपण सतर्कता असणे महत्त्वाचं आहे. तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडण्यासाठी आम्ही माहिती याच्यामध्ये ॲड करत आहोत की असे जे झाड आहेत, असे जे रस्ते आहेत ज्या ठिकाणी तुम्ही एकटे प्रवास करत असाल, एकटे जाणार असाल तर हे खवीस नामक जे आत्ता प्रकार तुम्हाला सांगितलं, आता हा प्रकार काय असतो ते पण थोडक्यामध्ये तुम्हाला स्नॅपशॉट देतो. मुळामध्ये हे एक पद्धतीचा व्यक्ती असतो ज्याने पांढऱ्या रंगाचा पायजामा आणि पांढऱ्या रंगाचा कुर्ता हा परिधान केलेला असतो. त्याची उंची खास करून मी तर म्हणेल एक 12 ते 15 फुटापेक्षा जास्त मानले गेलेली आहे आणि हा झाडाच्या फांदीवरती पाय सोडून बसलेला असतो. ज्या ज्या वेळेस एखादा व्यक्तिरेखा हा त्याच्याकडे पाहतो त्या व्यक्तिरेखेला तो प्रथम चरणी हा वशभूत करतो आणि तो व्यक्तिरेखा त्याच झाडाभोवती गोल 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 फेऱ्या मारत असतो, ज्याला आपण म्हणतो चकवा मारणे किंवा चकवा बसणे. त्या व्यक्तिरेखेला तो रस्ता मुळामध्ये पूर्णत्वाला तो जाऊच देत नाही. त्याच एका पिरियडमध्ये, त्याच एका लॉटमध्ये, त्याच भागामध्ये तो त्याला फिरायला लावतो आणि त्याच्या पाठीमागे सुद्धा तोच खवीस जात असतो. आणि याची पुढे जाऊन तो काय करेल हे आता व्हिडिओ खूप मोठा होईल, हे जास्त सांगणं उचित पण मला वाटत नाही, परंतु हे तुमच्या ज्ञानात भर पडावी त्यासाठी हा प्रकार काय आहे हे आधी समजून घेण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच ठिकाणी असे सुद्धा होते की रात्रीच्या प्रहरामध्ये आंब्याचे जे झाड असतात त्या ठिकाणी सुद्धा अचानकपणे आंबे तुम्हाला जास्त लागलेले दिसतात किंवा ज्याला आपण म्हणू एक पद्धतीचं आपल्याला आपले जी विचार करायची क्षमता आहे ती खुंटल्या जाते किंवा जे दृष्टीला आपल्याला दिसत आहे ते मुळामध्ये सत्य नसते. मग त्याच्यामध्ये एखादे फळ किंवा फळं हे अगदी जास्त प्रमाणात तुमच्यासमोर पडलेले तुम्हाला दिसतील, ते फळं उचलण्याची तुमची इच्छा होईल किंवा झाडावरती फळं लागले आहेत किती सुंदर आहेत ते खाऊन पाहण्याची इच्छा तुमची होईल, भले तिथे लागलेले असते परंतु एक पद्धतीने चकवा तिथे लावण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे खवीस नामक हा जो दैत्य असतो हा करत असतो. तेवढं रात्रीच्या प्रहरामध्ये यांच्या सांगितलेल्या पिरियडमध्ये हे या रस्त्यापासून या झाडापासून खास करून न जाण्याचा प्रयत्न करा. इवन अनेक वेळा पाहतो की एखाद्या ठिकाणी एखादा व्यक्तिरेखा अननोन ठिकाणी थांबला, लघुशंकेसाठी थांबल्याच्या नंतर लघुशंका करताना त्याला पीडित झालेले प्रकरण किंवा प्रकार तुम्ही आजपर्यंत ऐकले असेल. त्यामुळे एखादा अनोळखी झाड असेल, अनोळखी रस्ता असेल, तीन रस्ते हम रस्ते जिथे एकत्र येत असेल त्या ठिकाणी सुद्धा खास करून सायंकाळच्या आणि रात्रीच्या पिरियडमध्ये लघवी करायला थांबणे, लघुशंका करायला थांबणे हे कटाक्षाने निश्चितपणे टाळा. याच्यातनं सुद्धा खूप लवकर तुमच्यावरती कॅप्चर अशा शक्ती निगेटिव्ह एंटिटीज या येऊ शकतात. हे सर्व प्रिकॉशन्स आहेत, याच्यापासून वाचायचं आहे आपल्याला, ना की त्या शक्तींना आपल्यावरती आकर्षित करून घ्यायचं आहे. त्यामुळे सर्व गोष्टी कटाक्षाने फॉलो करण्याचा, जीवन आपल्या ज्ञानामध्ये भर पाडण्याचा आणि तुमच्याजवळचं ज्ञान इतरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न, आपल्या घरच्यांना सुद्धा सतर्क करण्याचा प्रयत्न अवश्यपणे याच्यातनं तुम्ही करू शकता. हे सर्व झाले सतर्क राहण्याचे प्रमाण. आता हे जे सर्व तुम्ही ऐकलं, ज्या अर्थी ज्या अनुषंगाने आपण स्वतः या सर्व गोष्टींपासून तंत्र किंवा तांत्रिकांपासून लांब राहणे हे तितकंच महत्त्वाचं आहे. व्यक्तिरेखा कोण आपल्या जवळचा दूरचा हा आपल्याला माहीत नाही, परंतु तुम्ही तुमच्या इष्ट आराध्याची साथ याच्यामध्ये घेऊ शकता. ज्यांना तुम्ही भजत आहात, पूजत आहात, जे तुमचे इष्ट आराध्य आहेत, निश्चितपणे तुम्ही त्यांच्या सान्निध्यामध्ये सदैव राहा. देवी देवता यांच्या भक्तीमध्ये सदैव राहा. एखाद्या देवी देवतेचं जर कवच सिद्ध केलं असेल तर तुम्ही गळ्यामध्ये धारण करा. सिद्ध केलं नसेल तर सिद्ध करायला शिका. तुमचं, तुमच्या परिवाराचं, सर्वांचं थोडक्यामध्ये म्हणेल की सुरक्षेची जबाबदारी हे तुम्ही घेण्याचा प्रयत्नपणे करा.
कारण बऱ्याच वेळा करणीसारख्या प्रकारांमुळे बुद्धी ही खुंटीत झालेली असते, विचार करायची ताकद एखाद्या व्यक्तिरेखेची संपलेली असते, जे घडेल त्याला सामोरं तो व्यक्तिरेखा सतत सतत जात राहतो. तर अशा वेळी आपण स्वतः आपली आपल्या कुटुंबाची जबाबदारी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचे इष्ट असतील, आराध्य असेल यांच्या सानिध्यामध्ये राहा किंवा कवच हे सिद्ध करा, चांगल्या संत पुरुषांची संग करा किंवा गुरूंचा संग करा, गुरु धारण करा, ह्या सर्व गोष्टी करा. ज्यामुळे आपण म्हणूयात ना, ज्यावेळेस जिथे विचाराची शक्ती संपतात तिथे परमार्थाची शक्ती खऱ्या अर्थी चालू होते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये जो सांगण्याचा प्रयत्न आम्ही तुम्हाला केला हा निश्चितपणे तुमच्या ज्ञानामध्ये हा भर पाडणारा ठरलेला असेल. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली माहिती कितीतरी व्यक्तिरेखांच्या ज्ञानामध्ये भर पाडून होणाऱ्या अघटित घटनेपासून त्या व्यक्तिरेखेला निश्चितपणे अलर्ट करेल, हेच आशा आम्ही बाळगतो. आणि चॅनलच्या माध्यमातून जो प्रयत्न आम्ही तुम्हाला ही माहिती देण्याचा केला हा तुम्हाला जर आवडला असेल चॅनलला लाईक करा. तुमच्या केलेल्या लाईकमुळे चॅनलचा हा जो व्हिडिओ, आपला चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. जसा लाभ तुम्हाला ह्या चॅनलच्या मार्फत आज तागायत झाला हा असाच लाभ इतर लोकांनासुद्धा होईल. कदाचित तुमच्यामुळे त्यांचेसुद्धा कार्य बनायला सुरुवात होतील. त्यामुळे चॅनलला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम गुरुजी आदेश. अलख निरंजन आदेश.